बघा, पी आणि क्यू यांच्या बचतीचं गुणोत्तर पाचास आठ असून उत्पन्नाचं गुणोत्तर चारास पाच आहे. जर पी व क्यू च्या खर्चाची रक्कम अनुक्रमे बारा हजार रुपये व आठ हजार रुपये असेल तर पी आणि क्यू चे उत्पन्न काय? प्रश्न कुठलाही असो लेकरांनो, प्रश्न विचारण्या अगोदर फक्त प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडेल. तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. गेल्या कित्येक दिवसापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्टतात. त्यामुळे तुम्ही विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे पूर्वीच ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, कोणीतरी तुमच्या अगोदर विचारलेले आहेत. म्हणून माझी थोडीशी विनंती अशी, दगदग माझी थोडीशी दगदग वाचवा, लक्ष द्या. हा प्रश्न कसा सोडवायचा सर? लेकरांनो लक्ष द्या. आता इथं नावं, इथं काय नावं, इथं उत्पन्न, उत्पन्न, इथं खर्च आणि इथं बचत. हे काय सर? हे गुणोत्तर, गुणोत्तर, हे गुणोत्तर मांडायचे आम्हाला इथं बरं का. त्यांची नावं काय आहेत? पी आणि क्यू. बघा, पी आणि क्यू यांच्या उत्पन्नाचं गुणोत्तर चारास पाच, उत्पन्नाचं गुणोत्तर आहे त्यांच्या चारास पाच. प्रत्यक्ष उत्पन्न किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं उत्पन्नाच्या गुणोत्तरासाठी. बारीक लक्ष द्या, काळजीपूर्वक पहा, ऐका. गणित म्हणते की पी क्यू यांच्या बचतीचं गुणोत्तर पाचास आठ.
बचतीच्या ठिकाणी ते मांडा पाचास आठ, मात्र इथं चलपद वाय वापरा, वाय. ह्या काही मूलभूत गोष्टी लक्षात ठेवायच्या. इथं चलपद एक्स उत्पन्नासाठी, इकडं बचतीसाठी वाय. लक्षात घ्या. प्रश्नामध्ये एखाद्या वेळेस उत्पन्न खर्चाचं गुणोत्तर दर्शवतात, बचत विचारतात वगैरे वगैरे. दुसरं जे बी काही गुणोत्तर आम्हाला तयार करायचं त्यासाठी वाय हे चलपद, उत्पन्नासाठी एक्स हे चलपद, हे विसरू नका. आता एक गोष्ट ध्यानात ठेवा, प्रश्न म्हणते की पी क्यूच्या खर्चाची रक्कम अनुक्रमे बारा हजार आठ हजार रुपये. हा पी आणि क्यू अनुक्रमे खर्च किती करतो तर बारा हजार आठ हजार. प्रश्न विचारला की पी क्यूचे उत्पन्न काय, तर गणिताची मांडणी करायची कशी, जेव्हा या उत्पन्नामधून त्यांची ही जी काही बचत असेल जेव्हा आम्ही वजा करू, याचा अर्थ असा की मिळणारं उत्तर म्हणजे खर्च असेल, हे तुम्हा आम्हा सर्वांना लक्षात येते. म्हणजे काय तर समीकरण तयार करा. बघा कसे करायचे समीकरण तयार. हे समीकरण म्हटल्यास इथं तयार करता येतील का बघा. चार एक्स हे पीचं उत्पन्न आहे समीकरण स्वरूप, त्यामधून त्याची पाचवा ही बचत जेव्हा वजा केली जाईल तेव्हा प्राप्त होणार उत्तर म्हणजे पीचा हा अनुक्रमे दर्शवलेला खर्च बारा हजार असेल. हे समीकरण एक तयार होते, गोष्ट लक्षात घ्या. अशाच पद्धतीनं क्यूचं उत्पन्न समीकरण स्वरूप पाच एक्स, या पाच एक्स मधून क्यूची ही बचत आठ वाय जेव्हा तुम्ही वजा करता तेव्हा मिळणारं उत्तर अर्थात क्यूचा खर्च अनुक्रमे दर्शवलेला आठ हजार आम्हाला प्राप्त होईल. हे समीकरण दोन. करायचं काय, गोष्टी लक्षात घ्या. समीकरण समीकरण एकला समीकरण एकला आठने गुणा, परत समीकरण दोनला पाचने गुणा. हे कशासाठी गुणा लागते सर, तर या समीकरणामधलं एक सहचल पद आम्हाला सारखं करायचं. इथं आठ न गुणलं म्हणजे आठा पंचे चाळीस वाय होतात, इथं पाच न गुणलं म्हणजे पाच आठ चाळीस वाय, एक सहचल पद सारखं होते, उत्तरापरत भराभर पावलं पडतात, बाकी दुसरं काही नाही. मग समीकरण एकला आठ न गुणा, आठ चूक बत्तीस एक्स सर, वजा चिन्ह मांडा, आठा पंच हे आपण गुणाकार करायला लागलो, या समीकरणाला आपण आठ न गुणत आहोत. आठा पंच चाळीस वाय बराबर आठ गुणीला बारा हजार म्हणजे बारा आठी शहाण्णव हजार. हे तिसरं नवीन समीकरण आम्हाला प्राप्त होते. बर, आता समीकरण दोन ला कितनं पाच न गुणायचं म्हणजे पाचा पाच पंचवीस एक्स. बर, वजा चिन्ह मांडा इथं, पाचा आठ चाळीस वाय आणि पाच गुणीला आठ हजार म्हणजे आठा पंच चाळीस हजार. हे समीकरण चौथं नवीन. लेकरांनो लक्ष द्या, सरळ सरळ इथंच काय करा, फक्त वजाबाकी करा. इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह तसं मांडता येत नाही, कंसामध्ये मांडा लागते. इथं सुद्धा वजा चिन्ह. सर इथं कंसामध्ये वजा चिन्ह का मांडतात हो, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाला असेल लेकरांनो. तर चिन्हा जेव्हा एक जेव्हा दोन चिन्ह परस्परांना लागून येतात तेव्हा एक चिन्ह हे कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म. Without bracket we could not write the logo. In this way we can say for that. म्हणजे मला काय सांगायचं की दोन चिन्ह मध्ये वजा असो, दोन चिन्ह परस्परांना लागून आले म्हणजे एक चिन्ह कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म पक्का तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. आता हे कंसातील चिन्ह कंसाबाहेरील चिन्हाला किंवा कंसाबाहेरील चिन्ह कंसातील चिन्हाला काय आहे, गुणिला आहे, आणि वजा गुणिला वजा अधिक होते, हा अर्थ आम्हाला माहित आहे. म्हणजे इथं काय चिन्ह होणार आता, अधिक, इथं सुद्धा वजा चिन्ह. या वरच्या समीकरणातून आम्हाला खालचं समीकरण वजा करायचं, म्हणजे इथं वजा, इथं वजा चिन्ह मांडलं आम्ही, इथं सुद्धा वजा चिन्ह मांडलं. मात्र इथं वजा चिन्ह मांडल्यामुळे काय झालं की वजा वजा गुणिला वजा अधिक झालं, हे तुमच्या लक्षात आलं असावं. बत्तीस एक्स मधून पंचवीस एक्स गेले, उत्तर सात एक्स. हे काटाकाटी होते का? तर एक संख्या एक पद अधिक एक संख्या एक पद वजा, आणि ते पद किंवा संख्या जेव्हा सारखी असते तेव्हा दोन्ही संख्यांचा म्हणा पदांचा म्हणा हा लोप होत असतो. सर समजला आम्हाला, पुढे चला. आता शहाण्णव हजारामधून चाळीस हजार लेकरांना वजा करायचे म्हणजे उत्तर छप्पन हजार.
हे रुपये आहेत, लक्षात घ्या. तर एक्सला एकटं करा, छप्पन हजाराकडे जाताना सात भागीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावीच लागते. ह्या काही गोष्टी सरावानं तुमच्या सुद्धा पाठ होतीलच. मग हा भाग जातो सर साती आठी छप्पन्न, म्हणजे हे तीन शून्य आठ वर टाकून द्यावे लागतात, म्हणजे आठ हजार हे रुपयामध्ये उत्तर आहे. एक्सची किंमत आठ हजार प्राप्त झाली. पी क्यूचं उत्पन्न काय सर? आता आम्ही चाललो उत्तराकडे. लेकरांनो लक्ष द्या. गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून म्हणलं तरी चालेल, गोरगरीब लेकरांच्या हितार्थ, गोरगरीब लेकरांना यश मिळावं या तळमळीनं वाघ सर राबतात, कष्टतात. लेकरांनो कोणताही प्रश्न विचारण्या अगोदर गुगलवर फक्त प्रश्नातले चार शब्द मांडा, प्रश्न लगेच सापडतो. अपलोड बहुतेक सर्व प्रश्न आहेत. आता उत्तराकडे. पी आणि क्यूचं उत्पन्न काय? पहिल्यांदा पीचं उत्पन्न, इथं नाव आणि इथं उत्पन्न. बघा पीचं उत्पन्न बघू. पीचं उत्पन्नाचं गुणोत्तर चार एक्स आहे सर, म्हणून चार सोबत एक्स गुणिला एक्सची किंमत आठ हजार आहे सर. याचा अर्थ हा गुणाकार आठ चूक बत्तीस हजार रुपये हे पीचं उत्पन्न सर. बर, आता क्यूचं उत्पन्न किती सर? इथं नावाखाली क्यू मांडा. क्यूचं उत्पन्नाचं गुणोत्तर सर पाच एक्स आहे, मग तिथं मांडा पाच एक्स. पाच सोबत एक्स गुणिला आहेत लेकरांनो आणि एक्सची किंमत आठ हजार आहे, म्हणजे हा गुणाकार आठ पंचेचाळीस, त्यावर हे तीन शून्य, हे उत्तर रुपयामध्ये. आता दोघांचं उत्पन्न पी क्यूचं किती, तर या आणि या पदाची बेरीज करा. याचा अर्थ चाळीस हजार अधिक बत्तीस हजार म्हणजे काय हो, बहात्तर हजार. तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुलं मुली आहेत. हे कशासाठी सांगणं सर? तर मला तुम्ही त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा जे आशेच्या किरणाची वाट पाहत ध्येय वाटेवर उभे आहेत आणि आशेच्या किरणाची सोबत घेऊन जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं सूर्य होऊ पाहतात. अशा तळागाळातल्या लेकरांपर्यंत मला तुम्ही पोहोचवा, ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनाची आणि परीक्षेच्या स्पर्धा परीक्षेच्या नवीन बदलत्या आयामाची कमी आहे, आत्मविश्वासाची कमी आहे. अशा लेकरांपर्यंत मला परीक्षा अभिमुख प्रश्न त्यांच्यापर्यंत नेऊन पोहोचवण्यासाठी अवश्य पोहोचवा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आम्ही असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतात. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होते, पळून जाते, आत्मविश्वास वाढते. लक्षात घ्या. आणि ह्या सर्वामुळं आम्हाला निश्चित यश हे मिळतेच असा अनुभव गेल्या कित्येक वर्षापासून ग्रुपमधल्या कित्येक मुलांना मुलींना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील. तुमच्या सगळ्यांच्या कल्याणार्थ ह्या भावना व्यक्त केल्या. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा लेकरांनो जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. पगाराचे गुणोत्तर तसेच मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.